नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बीड प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होणार. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे केज न्यायालयात जबाब नोंदवणार आहेत. केज न्यायालयातील न्यायाधीशांसमोर धनंजय मुंडे हे जबाब नोंदवणार आहेत. एकशे चौसष्ट अंतर्गत हा जबाब नोंदवण्यात येणार आहे. तर एकशे चौसष्ट अंतर्गत नोंदलेला जबाब बदलला जात नाही. तर दुसरीकडे बीड प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. उज्ज्वल निकम आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात बंद दाराआड भेट घेतली. उज्ज्वल निकम आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात दहा मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. मात्र या दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. तर बीड प्रकरणात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काम पाहावं अशी विनंती भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यामुळं या संदर्भात काही बोलणं झालं का हे अद्याप समोर आलेलं नाहीये.